कुरलीत कुस्तीत अर्जुनवाडच्या अक्षय चौगुलेची विजयी झुंज. हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त शिंत्रे आखाडा येथे कुस्ती स्पर्धा उत्साहात पार पडल्या. श्री हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त कुरली येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक कुस्ती स्पर्धांचे थरारक आयोजन करण्यात आले. शिंत्रे आखाडा येथे सकाळपासूनच पैलवानांची गर्दी उसळली होती. मैदानावर प्रेक्षकांचा कडाडून प्रतिसाद मिळाला. पहिल्या क्रमांकाच्या कुस्तीत अर्जुनवाडचा दमदार पैलवान अक्षय चौगुले याने घोडगिरी तालमीच्या प्रकाश पाटीलवर घुटना डावावर मात करत विजयी झेंडा फडकावला. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत डोणेवाडी तालमीचा पृथ्वीराज खरात आणि दर्गा तालीम बेळगावचा पवन पाटील यांच्यात रंगतदार झुंज झाली. या लढतीत पृथ्वीराज खरातने चपळाई आणि ताकदीच्या बळावर विजय मिळवला. तिसऱ्या कुस्तीत नांदगावचा विवेक चौगुले आणि बाचणीचा पार्थ कळंत्रे यांच्यातील लढत बरोबरीत सुटली. दोघांनीही सुरुवातीपासूनच जोरदार खेळ दाखवला. चौथ्या कुस्तीत कुंभी कासारीचा प्रतीक साळुंखे याने डोणेवाडीचा अमित कांबळे याच्यावर विजय मिळवला. पाचव्या कुस्तीत राशिवडेचा विक्रम गावडे याने तिटवेचा दुर्गेश नार्वेकरवर मात केली. याशिवाय कुरलीचा धनराज पाटील महिपती याने गंगावेस कोल्हापूरचा प्रथमेश शिंदे याच्यावर विजय मिळवत स्थानिक चाहत्यांचा अभिमान वाढवला. मैदानावर शेकडो कुस्त्या रंगल्या. प्रत्येक झुंजेला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. कुस्ती स्पर्धेचे भूमिपूजन रोहन पाटील शिंत्रे यांच्या हस्ते झाले. पंच म्हणून दत्ता पाटील, बाळू पानारी आणि बाळू माळी यांनी काटेकोरपणे जबाबदारी पार पाडली. समालोचन राशिवडे येथील कृष्णात चौगुले यांनी रंगतदार पद्धतीने केले. विजेत्यांना बक्षिसे वितरण संजय शिंत्रे, अमर शिंत्रे, के. डी. पाटील, सोनू कदम, दत्ता कोकितकर आदी मान्यवरांच्या हस्ते केले. उपस्थितांनी पारंपरिक मातीवरील कुस्ती संस्कृती जपण्यासाठी अशा स्पर्धा कायम सुरू राहाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. या पारंपरिक कुस्ती मैदानात लहानग्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांनीच उत्साहाने सहभाग घेतला. हालसिद्धनाथ यात्रेचा हा खेळाडूवृत्तीचा अध्याय उत्साहात पार पडला.
Ritika traders, building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.